नमस्कार, विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता अ, विधानसभेची निवडणूक अ- अगदी अ, जोरात सुरू आहे. तर आपण आलो आहोत दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघातील दारापुर येथे. या अ, दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघातील काय समस्या आहे आणि या गावामध्ये कोणाची चर्चा आहे हे पाहण्यासाठी या गावातील नागरिकांसोबत आपण चर्चा करू.
हा.
चर्चा काय सुरू आहे?
आम्ही बसलो बा खाली पिली.
हा, मग आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे.
निवडणुकी बा आता आमच्या पोटाचा सवाल बा बाबा.
हां.
काही पोटाला नाही आमच्या, काही नाही. कामं महिन्यापासून घरी जा, दोन महिन्यापासून कामं कोण सांगत नाही.
मग कोण करीन आता कामं?
हा.
कामं कोण करीन?
कामच नाही तो कोणते करता.
हा, मग कोणाला कामा रोजगार तर मागा लागेल कोणाला कोणाला.
जीवन चोऱ्या करा का बाबा?
मग सांग ना बा.
आम्हाला काम धंदा नाही.
नाहीच आहे.
नाही.
मग कोण करीन आता हे? याच्यावर उपाययोजना आमदार कोण? आम्हाला आमदार तर करावं लागेल तुम्हाला.
आता आमदार येईन तो पाहू आता कोण येतो आपल्या मताने, एकट्याच्या मताने.
वा वा, कोणी एका मताने होऊ शकते.
नाही हो.
वा वा, काही सांगता येते का?
आमदार कोणतं येऊ आपल्याला साजराच आहे.
हं, बरं चला. काय म्हणता?
घ्या ना एक मोठ्या हातानं.
काय म्हणता, काय चर्चा आहे यावेळेस? चित्र कसं आहे?
चित्र तर विचित्र आहे म्हणा सगळं, पण कोणताही आमदार आला तरी तसंच आहे. रोजगार तर काहीच नाही. कोणताही आमदार येऊ.
शेतकऱ्याला भावाले माल नाही.
आणि भावाले माल नाही आहे, सोयाबीनले माल भाव नाही आहे. हा?
सोयाबीन तीन हजार हे आमच्या गावात हे असे घुमतात.
सांगा आता काय करा.
कोणी चारणार नाही.
असंच आहे, रोजगार नाही आहे.
शिवभोजन नाही.
कोणताही आमदार आम्ही निवडून नेऊन आलो तर तसंच आहे.
मग यावेळेस काय, कसं काय?
यावेळेस सांग.
बस यावेळेस आता पाण्याला पाहतो.
पाना.
हा.
रमेश भाऊ बुंदिले होते.
हा, रमेश भाऊ बुंदिले.
आधी आमदार होते.
हा.
मग?
मग तेच पाहू ना आता. त्या इथं बरं होतं मागच्या वेळेस नाही सो, आता पाहू त्या इथं हिशोब.
काय म्हणता?
हे काय पाटील बोलला, मी बोललो.
बोल ना दोन शब्द.
हा.
तुमचं काय मत काय?
तुमचा विचार असते काही ना काही?
आमचा विचार आता पाटलाचा विचार ते विचार आमच्या आमच्या आहेत. आजपर्यंत तर काही झालं नाही, बरोबर बोलले.
हा, कोण आहात?
आम पाना.
पाना.
हा.
रमेश बुंदिले.
बुंदी.
डबल करता आमदार.
हा.
हा, डबल करतो ना.
हं.
ते बरे होते जरासे, स्वभाव बरा होता त्यांचा.
हो, रमेश भाऊ बुंदिले चांगले आहे जरा, बरं आहे जरासे, चांगला आहे जरासं त्याचं.
कोणते मुद्दे आहेत की आपल्या दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात की ते झालेले आहे?
हा.
कोणते मुद्दे आहेत?
मुद्दे कोणते? घरकुलाचा मुद्दा आमचा, या मालाले भाव नाही अजून बा.
तेच आहे ना आपल्याला बुंदीले.
समस्या म्हणून राहिलो मी.
समस्या.
समस्या काय त्यांची झालेली आहे ना पहिले पाच वर्ष.
हा. बुंदिले साहेब पाहिजे तुम्हाला?
हा, डबल आहे.
अं, काय त्यांचा कार्यकाळ कसा राहिला?
कार्यकाळ चांगला होता त्यांचा.
हम्म. यावेळेला पुन्हा क- आमदार
पुन्हा त्यांनाच.
काय म्हणता?
बस सांगितलं ना तुम्हाला तेच पाना.
हा ना.
काय हॉटेलला काय चर्चा सुरू आहे?
चालू आहे बा, कोण येते कोण नाही निवडून.
कोण येते म्हणतात निवडून आता?
आता सध्या आता हवा आता सगळीच आहे, पण निवडून आल्यावर माहीत पडेल वीस तेवीस तारखेला.
हम्म. कोणते मुद्दे आहेत दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात किती व्हायला पाहिजे?
मध्ये तर सगळ्यात पहिले आमच्या वावराचे मेन आहे रस्ते, बंडी जात नाही, टू व्हीलर पुऱ्या भंगार करून टाकल्या.
हम्म.
नवीन गाड्या घ्यायला लागून राहिल्या आम्हाला, पुऱ्या नवीनही गाड्या गेल्या तर दोन महिन्यात पुऱ्या भंगार. मेन आहे आमच्या वावराचे रस्ते, मटरागाव रस्ता झाला पाहिजे बस. अजून आता आता मी इकडून आलो भातकुली मार्गे, मस्त चांगले चांगले रोड झाले, नांदेड मार्गे कोल्हापूर म्हणजे बडनेरा मतदारसंघ, पण आमच्या दर्यापूरमध्ये वावराचे रस्ते नाही झालं. बस तेवढंच आहे मागणी.
मग या मग यावेळेस कोण करू शकेन आमदार?
आता कसं आहे, आता निवडून आल्यावर शेवटी
तुम्ही कोणाची कोणाला करसान आमदार?
नाही, सध्या सांगता येत नाही ना डायरेक्ट.
नाही समजा बा त्यातली गोष्ट की बा याची चर्चा आहे बा आता ही.
तसं तर शिवसेनाच.
शिवसेना दोन आहेत आता.
हा ही आहे ना.
हं?
आता तसं तर आमचं दारापुर शिवसेनेच आहे, पण आता ते आम्ही एकदम खुलेआम नाही बोलत, आता ते माहीत पडेल.
हो ना, कोणत्या शिवसेना कोणत्या शिवसेना? उद्धव साहेबाची आहे, एकनाथ साहेबाची आहे, हे म्हणजे अ- अडसूळ साहेब आहेत मग त्याच्यावर पुन्हा आमदार करता.
बी जे पी. हा. नाही, पुन्हा नाही आहे ते.
मग अडसूळ साहेब आमदार होते ना आधी?
नाही, आधी होते, दहा वर्ष आधी.
हा, मग आता डबल आमदार कर. हा ना, डबल आमदार करता ना.
हा हा करू.
तेच. काय दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात कोणता मुद्दा आला यावेळेस?
मुद्दा आता या वर्षी आता चालू आहेत बा, गाड्या चालू आहेत. आता मुद्दा तर काही नाही.
हम्म.
आता या सोयाबीनले भाव नाही.
हम्म, हम्म,
चार हजार ही चालली सोयाबीन, पस्तीसशे तीन हजार खपून राहिलं राजू.
हम्म. हम्म.
सोयाबीनचे भाव वाढले पाहिजे. वाढत वाढत करून काही वाढून नाही राहिले.
हम्म.
त्या कोणाला आम्हाला विचार पडला, जो इथे तो तसाच येऊन राहिला, करावं काय? हा.
मग
हे
आपला कर्ज माफ झाले पाहिजे.
हे कोणते मग असे स्थानिक आपल्या आम- दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघामध्ये असे कोणते मुद्दे आहेत की बा हे व्हायला पाहिजेत?
शेतीभावाले माल भेटला पाहिजे. आणि हे आणि आपले जे पांदन रस्ते आहेत
मालाला शेतीभाव भेटला.
हां हां.
शेतीचे, ते झाले पाहिजे अर्जंट.
हम्म,
म्हणजे आम्हाला शेतात जायलाही म्हणजे एवढ्या ह्याच्यातून जावं लागते.
हम्म.
गाड्याही जात नाही आणि काहीच नाही. पीक माल काढल्यावर आणावं कसा हा विचार पडते. तर कमीत कमी पांदन रस्ते तरी झाले पाहिजे शेतीचे.
हम्म.
गावचा विकास झाले पाहिजे, आपला मुद्दा काय?
गावचा विकास झाला पाहिजे. सारे रोड फुटले आता बा, हे रोड पहा कसे झाले.
मग यावेळेस हम्म.
सारं पाणी थांबते घरासमोर, मच्छर होतात त्याच्यात.
बिमारी वाढते.
हे करून जो आमदार आहे ते तो निवडून आल्यावर पाच वर्ष दिसतही नाही.
हम्म.
काय करावं आता? पाहू आता कोणाला द्यायचा आहे तो विचार करू.
मग यावेळेस कसं चित्र बा?
चित्र आता आता चित्र हा आता अडसुळी आहे नि बुवा आणि महाविकास आघाडीचं हे आहे लवटे.
दोन आमदार. हम्म, हम्म. हा.
आता पाहू, विचार करू.
बुंदिले साहेब या आता युवा
बुंदेले स्वाभिमानचे आहेत ते, बुंदेले साहेबही आहेत, पण हे टिकून राहिले पाहिजे ना.
हम्म, हम्म.
आता बुंदेले साहेबाला निवडून दिल्यावर हे जर बी जे पीत गेले तर काय करा?
हम्म. त्याला बीजेपी समजा हेच राहिलं म्हणजे त्याला बीजेपीचे म्हणताय म्हणता येते तसे म्हटलं चालते तुम्ही.
हा. हा, ते बी जे पीचे होते, त्याला तिकीट भेटले नाही, मग ते रानात गेले.
त्या बीजेपीचंच आहे असंही म्हणतात ते.
हा, आणि अधिक बी जे पीत गेले तर काय करा?
त्या दुप्पट येते घालून.
म्हणजे मत मत गेलं वाया.
हम्म.
हा, पाहू आता कोणाला मारायचं.
हे कोणाकोणाच्या समजा हे फाईट लागेल?
फाईट आता बुंदेले तर लवटेच आहे फाईट.
हम्म.
हा.
काय सांगा?
काही नाही बा, आपला तर मुद्दा एक आहे. आता आमच्या इच्छा डिप्या जळल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
किती मोठ्या सात आठ डिप्या जळल्या आहे, एक डिपी नाही येऊन राहिली. आम्ही चाललोच चाललो ऑफिसचे हे घेऊनच राहिलो, आमचं अजून पाणी नाही येऊन राहिलं. एक तर सोयाबीन झाले नाही यावर्षी. काय करावं आता, कोणाला द्यावं मग तुमच्या विचारानं?
त्याला डिप्या द्यायला पाहिजे ना.
हम्म. आमच्या विचाराने आम्ही कॉल घेतो की बा कोणाला पाहिजे, कोण करू शकते
हम्म.
एक
आमदार.
मग जो आता विकासाचे कामं करीन त्याला देऊ बा.
नाही नाही,
हा, विकासाचे कर सर्वच करतो म्हणतात.
हा, मग आतापर्यंत तर कोणच नाही केले.
वर्षातून महिनाभर पाणी असते फक्त वर्षातून,
हम्म.
हा,
आणि डीपी जळली तर महिना महिना येत नाही. पण डिप्या द्यायला द्यायला पाहिजे ना.
काय करा,
शेतकरी सालभरातून एकच वेळ पाणी मागते ना, मागतं मागतही नाही.
पण महिनाभर लाईन भेटते, महिनाभरच लाईनचं काम आहे आम्हाला, तर तेही भेटत नाही सर.
आणि हा तुरीचा फुलवर गेल्यावर मग कोण्या वक्ती पाणी द्या, त्याला माहीत नाही काय,
सांगा मग.
हम्म.
जो याला दोसाच करते.
बिल घेतो पूर्ण बारा महिन्याचं.
बारा महिने हम्म.
हा, हा.
आता मुद्दा
बिल
काय सांगा?
बरोबर.
बिल बिल तर पूर्ण बारा महिन्याचं घेतं.
हम्म, हम्म.
मोटर आमची आमची एक दोन मध्ये तुम्ही हरभऱ्याला आम्ही.
हा,
हां, युनिट न लावता यानं लावता म्हणजे हार्स वारनं म्हणजे पाचशे असली तर पाचशे हार्स वाढतो, तीनशे असली तीनशे, साडेसातशे साडेसातशे.
सालातून महिनाच भर द्या म्हणा.
म्हणजे बिल घेतो पूर्ण बारा महिन्याचं. आम्ही पाणी काय एक ना दोन दोन वेळा देतो.
त्या अजित पवारनं समजा माफी सांगितलं होतं म्हणतात ते महायुती. अजित पवार उपमुख्यमंत्री.
ते सांगा, शिंगणापूरचा आहे वा, लाईन नाही काही नाही, मत देतोच नाही म्हणा, मत
मग
बिल आता ते लाईन गेली का आम्हाला काही ना काही पैसे भरायला लावतो, दहा हजार भरा, पाच हजार भरा, मग आम्ही तुम्हाला लाईन देतो, असे असे म्हणतात ते.
काय घरी ठेवू म्हणा.
मग डीपी आणतो, केबल जाईल आता पंधरा हजाराचा केबल होते म्हणतो.
हो.
मग यावेळेस को- कोण पाहिजे?
आता जो गॅरंटी स्टॅम्पवर लिहून देईन की हे कामं करीन बा, त्याला देऊ आता मत.
हम्म?
आता हा आता कोण पाहिजे काय सगळे सगळे तसेच आहे.
स्टॅम्पवर लिहून देतो.
नाही आहे, जो आपला काकाने म्हटलं तेच म्हणणं आहे आपलं, बाकी काही नाही.
काय
ते शिंगणापूरचा आहे माणूस, त्याला विचारा मुद्दा काय आहे.
काय सांगाल?
हा,
काय समीकरण
सांगा
काय समीकरण आता हे लाईनीचं सांगितलं ना, जे सांगितलं ते
कसं पाहता यावेळेसचं समीकरण?
तुम्ही, सांगा अजून तुमचा शिंगणापूरचा सांगा.
लईनी झालं आता.
से- चित्र, आता चित्र तर बोलायचं काही काम नाही
यावेळेस मग कसं काय चित्र कसं आहे यावेळेसचं? हा.
मत द्यायलाच नाही पाहिजे म्हणा, मत द्यायलाच नाही पाहिजे.
मत. हा, हे एक त्याचं बरोबर आहे. कोणाला द्यावा, जो तो तसाच सापडते.
हा हा,
हम्म क
कर्ज माफ करा म्हणा, सोयाबीनला भाव द्या.
जो आले तो कर्जमाफीचा सांगा तुम्ही थोडं.
आता कर्ज माफ आहे सोयाबीनले तर आहे ते बत्तीसशे रुपये भाव आहे बा सोयाबीनले.
हम्म.
हम्म आता
मग
आता एकरी एक
भाव झाला.
एकरी एक पोतं हे झाला, सोयाबीन झालं.
पोतं दीड पोतं झालं सोयाबीन झालं यावर्षी.
असं करू तसं करू येऊ करू, कोणी आलं तर तेच सांगते आपलं.
हम्म.
कोणी आलं तर तेच काढते आणि कोणीच करत नाही काही.
खरा खरा भाव दिला पाहिजे उत्पन्नाच्या आधारावर शेतकऱ्याले, तोच तोच खरा आमदार.
हम्म शेतकऱ्याले. हम्म जो मालाले रास्त भाव देईन तोच खरा आमदार निवडून देऊ आम्ही. आम्हाला समजते कोण द्या लागते काय द्या लागते.
मग यावेळेस
वोटिंग बरोबर करतो आम्ही.
नाही, वोटिंग नाही विचारून राहिलो तुम्हाला.
हा नाही सांगतो ना मग तेच तुमचं आम्ही आमच्या परीनं बरोबर वोटिंग करतो.
हां. हम्म.
कोणाला करा लागते काय करायला.
विकास झाले पाहिजे गाव,
विकास झाला, जो विकास करीन त्याचं मत देऊ त्याला.
त्याचा आम्ही मत देऊ.
कास्तकाराची बाजू घेणार.
विचार तर करी.
काय चर्चा दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात कोणते मुद्दे आहे?
मुद्दे तर भरपूर आहे. बेकारी आहे, रस्त्याचं बांध हे कामं आहेत, नोकऱ्या नाहीत, भरपूरच आहे.
हां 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 हां. कोणता आहे असं की बा ते पहिले झालं पाहिजे दर्यापूर अंजनगाव मतदार?
सर्व झालं पाहिजे. सुशिक्षित रोज रोजगाराले रोजगार,
हम्म. हम्म. काय काय करायला पाहिजे?
रोजगारासाठी जास्तीत जास्त उपलब्धी करायला पाहिजे, कंपन्या सुरू करायला पाहिजे.
हां हां
याबाबत बंद पडलेल्या मिल ह्या चालू करायला पाहिजे.
हां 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 हां
अंजनगाव येथील साखर कारखाना हा सुद्धा चालू करायला पाहिजे.
हां हां. तर आपल्या दर्यापूर अंजनगाव मतदार यावेळेसचं कसं चित्र पाहता निवडणूक?
आता चित्र जर पाहिलं तर महायुती आणि महाविकास आघाडी याची जसं जोरात लढत आहे, पण योग्य उमेदवार जर पाहिला आहे तर मला तर योग्य एकही नाही वाटून राहिला, कारण की सारे फुटून आलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे याची जी वरची लॉबी आहे हेच एक नाही आहे.
हम्म.
हे आता निवडून आल्यावर काय करतील याचंही आम्हाला माहीत नाही पडत. त्याच्यामुळं योग्य निर्णय घ्यायचा आहे, पण तो घेऊ आम्ही एकोणीस तारखेला.
हम्म. कधी हे म्हणजे कोणता योग्य समजा उमेदवार राहील?
एकोणीस तारखेला हे तर दोन्ही पक्षाला सोडून द्यायचं आहे हो.
तर कोण आहे मग आता?
पाहू आता.
जर अगोदर जर सांगितलं याच्यात तर मग चर्चा होईल त्या उमेदवाराची, आहे की नाही?
हां हो हो. आता सध्याची जर हे जर घटना जर पाहिली समजा, आताचा जो हे पाहिला त्यावेळेस आता जर आता समजा महाविकास आघाडीचं प्रस्थ जास्त आहे, पण सांगता नाही दोन दिवसात उच्चांक कोणताही पक्ष गाठू शकते.
हां हां हां. हा, ते दाखवू, पण आपलं जनतेचं मत काय समजा तुमचं समजा?
जनतेचं माझं मत तर नाही, माझं मत आहे विकासाले.
हा, कोणता आहे समजा मग आता कोणता उमेदवार राहील समजा?
विकास आता कोण विकासाचा उमेदवारच नाही दिसून राहिला ना, हेच तर फुटपाट करून आलेले आहेत.
हा, सोळा उमेदवार आहेत ना.
सोळा पाहू ना मग, टाईम पडत नोटही दाबून देऊ.
नोट बंद.
हा हा
म्हणजे यावेळेस वातावरण जे आहे.
वातावरण जे आहे, जो महाराष्ट्राचा सत्यानाश केलेला आहे नेत्याने, बस त्याला प्रत्युत्तर म्हणून आम्ही दाखवून देऊ जनता.
हां हां. दर्यापुरात कसं पाहता मग समजा कोण आहे कोणाच्या याच्यात प्रतिस्पर्धी कोण राहील?
प्रतिस्पर्धीत सांगितलं चार पक्ष आहे प्रतिस्पर्धा, वंचित आहे, अरुणभाऊ वानखडे आहे, गजानन लवटे आहे, आणि त्याच्या बाद बुंदिले आहे, बाकी तर पार्सल आहेत.
हां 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 हां. मग याच्यात फाईट राहील समजा.
हा चौघीत लढत राहीन, चौघीत लढत राहणार आहे.
हं. कोण राहील समजा पुढे?
जे विकासाच्या मुद्द्याला होकार देतील त्या विकास कामाला आम्ही मत देऊ.
हं. काय म्हणजे यावेळेस मुद्दे कोणते राहतील?
मुद्दे झाला आमचे ते त्यांनासारखे केले झाले वर.
हम्म.
कोण करू शकते आम कोणाला पाहता भावी आमदार?
आम्हाला तर कोणालाच नाही पाहायचं, आम्हाला आम्हाला काय करावं लागते ते.
हं.
काही नाही, कामगार रोजगार.
काय म्हणता मग? हां हां. मग यावेळेस अ, निवडणूक सुरू आहे आता.
हो, निवडणूक सुरू आहे ना.
मग कोणते मुद्दे आहेत यावेळेस?
मुद्दे यावेळेस जे मुद्दे आहेत ते हे मुद्दे एकही उमेदवार कोणी कोणाचा मुद्दा क्लिअर करणार नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि कोणी आलं तर कामगार वर्ग,
हम्म.
लोक शिक्षित पोरं, शिकलेले पोरं यायला नोकऱ्या नाही.
हम्म.
हां, कोणी कामाला जाते, कोणाला आज काम नाही उद्या काम नाही आहे.
हम्म.
हे काय यायचं कामच आहे मतदारसंघाचं फिरायचं.
हम्म.
आणि यायच्या मागं फिरून आम्ही काही करू शकत नाही.
हम्म.
फिरलो तर हे आम्हाला काही चार दिवस चालू शकत नाही.
हम्म.
बाकी तर ठीक आहे.
मग यावेळेस आमदार कोण पाहता?
आमदार कोणी येवो, खालचा येवो की वरचा येवो, वरची सरकार बसली आहे खालची सरकार कोणी राहो, जो काम चांगलं करीन
हम्म. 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 हम्म.
तो माणूस आपला.
हम्म. कोण करू शकते मग काम?
आमच्या हिशोबानं तर बा हे करू शकते मशालवाला
गजानन लवटे.
गजानन लवटे.
हां. त्यांच्यावर आरोपही सुरू आहे सध्या आता.
आरोप हे लोक आहे ना, आरोप आरोप घेणंच कामच असते लोकांचं.
हम्म.
हे काय लोक आपोआप व्हायला होतं काही म्हणून कोणासंग काही चालत नाही. सामान्य माणूस आहे, सगळ्या लोकांना भेट देणारा माणूस आहे, त्याच्या बाबतीत काही बोलू शकत नाही अजून.
काय म्हणता?
पाना पाना
पाना म्हणजे पाना काम यात म्हणून पाना.
पाना रवी राणा, बाकी कोण नाही पाहिजे.
हां. मग आता बुंदिले साहेब डबल आमदार.
हा हा, गावात लावा ना आमच्या.
हा होय. काय म्हणता?
आपला आहे उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
हा.
मग आता मशाल लवटे.
लवटे लवटे मशाल. हा.
काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हा, कारण ठाकरेजींनी लय कामं केले.
काय सांगाल? हां हां.
उद्धव ठाकरेनं कर्जमाफी केली, हे ते.
हम्म.
हा.
हम्म. आपले दर्यापूर -अंजनगाव मतदार कोणते असे मुद्दे आहेत की ते झाले पाहिजे?
मुद्दे झाले पाहिजे. सुशी बेकार आहे पोरगा, बारावी आहे, नोकरी नाही काही नाही, पोरी नाही भेटून आल्या, तोही एक प्रॉब्लेम आहे पोरीचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां. मग त्यासाठी काय करायला पाहिजे?
हा, येणं करायला पोरीचं जरा डिमांड कमी करायला पाहिजे ना.
हम्म, हम्म.
हा, नो पोरीला जॉब आहे सर्व, पोराला काहीच नाही आहे. काय त्याची पोरीच, काय त्याची म्हणजे हेच.
हां.
हां, त्याच्यामुळे आता पोरी आहे शिकल्या सरलेले, M A M com ग्रॅज्युएट झालेले पोरं आहे, कमी शिक्षण आहे कास्तकाराचे, मुली भेटणं मुश्किल होऊन आलं.
हां. हां, हां. हां.
त्यासाठी काही ना काही प्रयत्न करावा लागेल ना त्याले.
मग कोण करीन कंपन्या वगैरे काय?
हे आमदार खासदारांनी घ्यायला पाहिजे केअर आहे ना सगळ्यांना, असं माझं म्हणणं आहे बा.
हां, हां. हां.
काय आपल्या दर्यापूर अंजनगावात अं, काय सांगतात की बा मुद्दे आहेत कोणते मुद्दे आहेत?
मुद्द्यातलं आहे काही आहे गावामध्ये.
कोण करू शकेन त्यासाठी?
हे अरुणभाऊ वानखडे करू शकतात.
अरुण भाऊ वानखडे हे प्रहारकडून आहे, बरोबर आहे?
प्रहार करून.
लोकसभेला जशी चर्चा झाली ती त्यावेळेस दोन तीन वेळा समजा अं, प्रहार आणि चाललं होतं त्यावेळेस, आता जशी चर्चा तशी होत नाही राहिली, काय सांगाल?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तशी चर्चा हो ना.
हां, लोकसभेला जशी जा- जा- व्हायला पाहिजे.
हा ना, आपला हेच ना दिनेश भाऊ.
हां, जशी चर्चा होती लोकसभेला तशी झाली नाही यावेळेस.
हा होणार ना हो.
हम्म, हम्म.
होणार ना.
काय काय कराल त्यासाठी प्रयत्न काय करसान?
प्रयत्न चालूच आहे, ते दिसत आहे ना, अरुण भाऊ येत आहे आता गावामध्ये.
हम्म, हम्म,
त्याचकरिता इथं हे पुरी जनता आहे ना, त्याचकरिता उभी आहे इथं.
हम्म,
आणि ते परिचय होणार काही ना काही.
हम्म.
आमचा फक्त एकच आहे, प्रहार बच्चूभाऊ कडू आणि त्याचा उभा केलं उमेदवार अरुण भाऊ वानखडे, बस.
हां हां हां.